नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी स्वप्नील हिवराडे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, bhumi abhilekh bharti लवकरच येणार आहे आणि त्या संदर्भात जागा विभागानुसार जाहीर झालेल्या आहेत. त्याचा सविस्तर तपशील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. कशा प्रकारचा पॅटर्न आहे, कोण एक्झाम घेऊ शकणार आहे, सर्व काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, निश्चितच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, या भूकरमापकच्या पोस्टसाठी डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी पात्र आहेतच, मात्र ITI सर्वेअरचे विद्यार्थी देखील पात्र आहेत. सो या विद्यार्थी मित्रांसाठी ही सुवर्ण संधी आहे, याचा सर्वांनी फायदा घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, नोटिफिकेशन कशा प्रकारे आहे त्या सर्व काही गोष्टी आपण या ठिकाणी समजून घेऊया. भूमी अभिलेख विभागातील ग्रुप सी संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबत. ओके, आता बघा विभागानुसार दिलेले डिटेल, पुणे, मुंबई यानुसार छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर या सर्व काही जिल्ह्यासाठी या ठिकाणी आकृतीबंधानुसार मंजूर पदे किती आहेत, रिक्त पदे किती आहेत, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आहे. जवळपास 700 जागांसाठी ही जाहिरात येणार होती, मात्र आता आशा आहे की ही साधारण 900 जागांपर्यंत ही जाहिरात डिटेलमध्ये लवकरच येण्याची शक्यता आहे आणि डिसेंबरमध्ये ही एक्झाम होईल अशी शक्यता आहे मित्रो. सो आपल्याला पूर्वतयारीनिशी याची तयारी करायची आहे. ITIच्या सर्वेअरच्या विद्यार्थ्यांना, डिप्लोमा सिव्हिलच्या विद्यार्थ्यांना फार सुवर्ण संधी आहे. BE सिव्हिलचे विद्यार्थी देखील याला पात्र आहेत मित्रांनो, परंतु आपलं जर गोल मोठं असेल, आपण AE साठी प्रिपेअर करत असणार, JEE साठी प्रिपेअर करत असणार, तर तुम्ही काही विद्यार्थी मित्र ह्या पोस्टला स्किप करून त्या परीक्षांकडे फोकस करू शकतात. मात्र ज्यांना जॉब आवश्यक असेल ते नक्कीच या पोस्टला अप्लाय करू शकतात. तर आपण अभ्यासक्रम काय आहे या गोष्टीचा सविस्तर या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मी आधीच सांगितलेले तुम्हाला की डिसेंबरमध्ये ही एक्झाम होण्याचे फार फार चान्सेस आहेत. आधी 2022-23 ला जेव्हा ही एक्झाम झाली होती तेव्हा I think ते महापोर्टलद्वारे ती एक्झाम झाली होती आणि त्याचा जो अभ्यासक्रम होता तो अशा प्रकारे होता मित्र हो. चारच विषय याला होते, मराठी, इंग्रजी, maths, reasoning, okay and GK and चालू घडामोडी करंट अफेअर्सचा देखील त्या ठिकाणी समावेश होता मागच्या पूर्व सिलेबसमध्ये. ओके, आता ही एक्झाम साधारणपणे TCS घेण्याची शक्यता आहे. ओके, आणि जर ही एक्झाम TCS कडे जाणार आहे, तुम्हाला सर्वांना नवीन आता ग्रुप वाईज टायमरचा जो पॅटर्न आहे तो माहिती आहे. ओके, 25-25 प्रश्नांचा पॅटर्न येतोय तो पण तुम्हाला माहिती आहे. आता KDMC exam आहे, त्याद्वारे पण तुमचा त्या पॅटर्नला सराव होऊ शकणार आहे. सो त्याच पॅटर्नवरती आधारित ही एक्झाम आता होण्याचे 99.99% चान्सेस आहेत. तर ही एक्झाम आता TCS कडे जाणार आहे आणि TCS ही एक्झाम घेऊ शकणार आहे मित्र. सो अशा प्रकारचा त्याचा पॅटर्न असेल. मराठी भाषा तुम्हाला असणार आहे 25 प्रश्न संख्या. ओके, इंग्रजी भाषा असेल 25 प्रश्न संख्या, सामान्य ज्ञान जीके असेल 25 प्रश्न. ओके, बौद्धिक चाचणी असा उल्लेख असतो TCS pattern नुसार. मागे देखील सिलेबसमध्ये हाच उल्लेख होता, मात्र आता बऱ्याच जणांना कन्फ्युजन नेहमी असतंय की यामध्ये फक्त रिझनिंग असेल की मॅथ्स असेल. तर तुमचा डाऊट तेही क्लिअर करतो मी, पुढे तुम्हाला स्लाइडमध्ये दाखवणारच आहे की बौद्धिक चाचणीमध्ये तुम्हाला यावेळेस मॅथ्स पण असेल आणि रिझनिंग पण असेल. जर ही एक्झाम TCS घेईल तर अशा प्रकारे तुम्हाला नक्कीच पॅटर्न असणार आहे. तर मागचा जो पॅटर्न होता ऑनलाईन पद्धतीने होती, निगेटिव्ह मार्किंग या एक्झामला राहत नाही. ओके, 100 प्रश्न असतात 200 गुणांसाठी आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा याला दर्जा असतो. तर या दृष्टीने आपल्याला यासाठी तयारी करायची आहे. अतिशय चांगली पोस्ट आहे, सुवर्ण संधी आहे, चांगल्यापैकी व्हॅकन्सी याला येणार आहेत. सिलेबस तुम्ही बघू शकता, इंग्लिशसाठी ग्रामर आहे, व्होकॅब्युलरी आहे, fill in the blanks, simple sentence structure. ठीक आहे, मराठीसाठी अशा प्रकारचा तुम्ही हे नोट डाऊन करू शकतात. आपण पुढच्या काही गोष्टींकडे जाऊया. जीके मध्ये साधारणपणे अशा प्रकारचा अभ्यासक्रम त्यांनी दिला होता आणि त्याच मुद्द्यांवरती आता देखील GS मध्ये संभाव्य पॅटर्न तुम्हाला असणार आहे. बौद्धिक चाचणीमध्ये बघा दोघीही विषय असतील, अंकगणित पण असणार आहे आणि बुद्धिमत्ता पण असणार आहे. तर साधारणपणे जे काही TCS चे टॉपिक्स आहेत त्याच टॉपिक वरती आपल्याला ही एक्झाम आता होणार आहे. सो आपण पूर्वतयारीत राहायचंय. सो मित्रांनो, या एक्झामिनेशनचा फायदा सर्वांनी करून घ्यायचा आहे. तर ज्यांना रेकॉर्डेड बॅच आपली करायची असेल ते नक्कीच रेकॉर्डेड बॅच जॉईन करू शकतात. मात्र आपण या एक्झामिनेशनसाठी एक लवकरच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पण सुरू करत आहोत की ज्यामध्ये तुमचं मॅथ रिझनिंग हे डिटेलमध्ये लाईव्ह स्वरूपात होणार आहे, क्लिअर होणार आहे. ओके, आणि बाकीचे जे GS, Marathi आणि इंग्लिशचे सब्जेक्ट असतील ते मात्र तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात मिळतील. तर अशा प्रकारची ही मॅथ रिझनिंगची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण लवकरच सुरू करत आहोत. याची इन्फॉर्मेशन मी डिटेलमध्ये तुम्हाला नंतर एका सेपरेट व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला पुन्हा एकदा रिपीट करत आहे, या एक्झामला टार्गेटेड आपण मॅथ रिझनिंगमध्ये 50 पैकी 50 मार्क्स मिळवण्यासाठी आपण एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच लवकरच सुरू करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला GS पण मिळेल, मराठी पण मिळेल, ओके, इंग्रजी पण मिळेल. म्हणजे सर्व काही जो नॉन टेकचा सिलेबस आहे, याला टेक्निकल अभ्यासक्रम अजिबात नाहीये. सो नॉन टेकची पूर्ण तयारी, 100 प्रश्नांची पूर्ण तयारी तुम्हाला त्या बॅचमध्ये करून घेता येणार आहे. सो मित्रांनो, stay tuned to our channel. लवकरच तुम्हाला त्या संदर्भात माहिती मिळेल. तुम्ही अजूनही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर नक्कीच तुम्ही डाउनलोड करून घ्या. तुम्हाला आपल्या ऍप्लिकेशनमध्ये मॅथ रिझनिंगच्या कोर्सेसमध्ये सूत्रांचा वापर न करता फक्त कन्सेप्ट व ट्रिक्सनुसार आपण त्या ठिकाणी तयारी करून घेतो. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरेल मित्रांनो. ओके, तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी व्यक्त होऊ शकतात. आपण लवकरच तुमच्या डाऊट्स क्लिअरिंगसाठी अजून या जाहिराती संदर्भात काही अपडेट आली तर लवकरच एक व्हिडिओ घेऊन येऊया. तुम्ही नवीन असाल चॅनलवरती नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जे कोणी या एक्झामिनेशनला पात्र असतील, ITI surveyor असतील, डिप्लोमा सिव्हिल असतील, ओके, त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा, म्हणजे सर्वांना या ठिकाणी ह्या एक्झामचा फायदा होणार आहे आणि आपण या ठिकाणी चांगल्यापैकी तयारीनिशी या एक्झामला फेस करणार आहोत. साधारण आपल्याकडे 2-3 महिन्याचा कालावधी आहे, डिसेंबरमध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस जास्त, तर नक्कीच आपण या एक्झामिनेशनसाठी पूर्वतयारी करून घेऊया आणि रेडी राहूया मित्र. सो लवकरच भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much and best of luck to all of you.